नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची द्वितीय घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपल्याला उत्तरासहित या ठिकाणी सोडवायची आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला सन दोन हजार तेवीस चोवीस या चालू शैक्षणिक वर्षासाठी उपयोगी ठरणारी आहे. यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, एक उतारा या ठिकाणी दिलेला आहे गद्य विभागावर आधारित. द्वितीय सत्रातल्या चाचणीची ही प्रश्नपत्रिका आहे. बघा, आपल्या पाठ्यपुस्तकातला परसूच्या पाठातला उतारा आहे. उतार्याचं व्यवस्थितरित्या वाचन करा. मातेची सावली हा जो काही पाठ आहे आपला अकरावा पाठ, त्या पाठावर आधारित हा उतारा दिलेला आहे. त्यानंतर या उतार्यावर आधारित विचारलेली प्रश्न पहा. पहिला प्रश्न, मडक्यातील पाण्यासारखा गारवा, याची संकल्पना आपल्याला स्पष्ट करायची उतार्याच्या आधारे. ती आहे, उन्हाळा जितका तीव्र तितके मडक्यातले पाणी गार असते. अति थंड पाण्याचा चटका बसतो, त्याचा गारवा प्रसन्न असतो. दुसरं, आईच्या पदरासारखी चिंचेची सावली. आईचा पदर म्हणजे आईची माया. कोणत्याही बाळाला आईचा स्पर्श, आईचा सहवास सुखद, प्रेमळ व हवा हवासा वाटणारा असतो. दुसरं फरक स्पष्ट करा, तरुणपणाचा काळ आणि म्हातारपणाचा काळ. तरुणपणाचा काळ हा सुखी व समाधानी असतो, तर म्हातारपणाचा काळ हा खिन्न असतो, शोकाकुल असतो, दुःखी असतो. तरुणपणामध्ये माणसामध्ये खूप सारी उमेद असते, म्हातारपणामध्ये ही सर्व उमेद संपलेली असते. तरुणपणाचा काळ हा हवा हवासा वाटतो, तर म्हातारपणाचा काळ हा नकोसा होतो. अशा पद्धतीने दोघांमधला फरक स्पष्ट करायचा आहे. पुढचं विभाग दोन, पद्य विभाग, कविता. महाराष्ट्रावरून टाक ओवाळून काया ही कविता या ठिकाणी दिलेली आहे आणि या कवितेवर आधारित कृती दिलेल्या आहेत बघा त्या पाच गुणांसाठी. वैशिष्ट्ये लिहा. महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये. एक, यशाची ज्योत पाजळत ठेवणारे मंदिर, सोन्याची धरती, खाली नि वर निळे आकाश. तीन, महारथींनी भूषवलेले किल्ले जिचे पोवाडे गातात, अरबी समुद्र तिचे चरण धुतो. त्यानंतर दुसरं, असत्य विधान ओळखा. धुरंधर शिवरायांना स्मरावे. बघा दुसरं विधान असत्य आहे, असत्यास्तव शिंग फुकावे. चार विधानांपैकी जे चुकीचं विधान आहे ते ओळखायचे आपल्याला कवितेच्या आधारे. वरती कविता दिलेलीच आहे. तिसरी कृती, कवितेतून व्यक्त झालेली महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता स्पष्ट करा. महाराष्ट्र हे मंदिर आहे, त्याच्या पुढ्यात यशाची ज्योत पाजळते. महाराष्ट्राची धरती सोने पिकवणारी आहे. गड किल्ले महाराष्ट्रभूमीचे पोवाडे गातात. अनेक रती महारथी येथे जन्मले. अशा प्रकारे या कवितेतून महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता व्यक्त झालेली आहे. पुढचा प्रश्न, विभाग तीन, स्थूल वाचन दोन गुणांसाठी. एक, केनया पार्कमध्ये फिरण्याचे थ्रिल व गेम ड्राईव्हची माहिती लिहा. उत्तर, जंगलाचा फेरफटका मारणे म्हणजे गेम ड्राईव्ह करणे व जंगलातील दुर्मिळ जनावरांचा शोध घेणे हे थ्रिल असते. तर केनियाच्या पार्कमध्ये रोज सकाळ संध्याकाळ प्रत्येकी चार पाच तास गेम ड्राईव्ह करण्याचा कार्यक्रम लेखकांनी आखला होता. पुढचा प्रश्न, बिग पाचचे थोडक्यात वर्णन करा. सिंह, लेपर्ड, चित्ता, गेंडा, हत्ती व जंगली म्हैस या पाचही प्राण्यांचे जमिनीवर शिकार करणे अत्यंत अवघड आहे. तसेच ते आकाराने मोठे असल्यामुळे त्यांना बिग पाच असे म्हणतात. आफ्रिकेतील जंगलात गेल्यानंतर हे पाच प्राणी पाहायला मिळणं दुर्मिळ असतं आणि जर हे पाच प्राण्यांचं दर्शन झालं तर आपण नशीबवान समजले जातात आणि आफ्रिकेची सहली यशस्वी होत असते. या पद्धतीने त्यांचं वर्णन करायचं आहे. त्यानंतर व्याकरण विभाग, प्रश्न चौथा, डोळे भरून येणे, दुःख होणे, नाळ तुटणे, संबंध न राहणे. पुढचं, खालील वृत्ताचे लक्षण सांगून उदाहरण लिहा. दिंडी लक्षण हे जुने मात्रा वृत्त आहे. पहिल्या चरणात नऊ, दुसऱ्या चरणात दहा मात्रा असतात. तेही तीन दोन दोन दोन, तीन तीन दोन दोन असे मात्रांचे या ठिकाणी गण पडतात. उदाहरणार्थ, घोष होता ज्ञानबा तुकाराम, राऊळाची ही वाट सखाराम.
पुढचं, खालील शब्दांचा लघुगुरुक्रम मात्रांसह लिहा. पसारा, एक दोन दोन, मात्रांची संख्या पाच. काकडी, गुरु लघु गुरु, दोन एक दोन पाच. भास्कर, गुरु लघु लघु, दोन एक एक, मात्रांची संख्या चार. दुःखी, गुरु गुरु, मात्रांची संख्या चार. अशा पद्धतीने मुलांनो आज आपण इयत्ता नववीची द्वितीय घटक चाचणीची प्रश्नपत्रिका आपण दोन हजार चोवीससाठी या ठिकाणी सोडवलेली आहे. जानेवारी महिन्यामध्ये आपला हा पेपर असतो, त्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा. इतर विषयांच्याही अशाच प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील सरावासाठी तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. Thank you for watching. Please subscribe. आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक पहा, त्यात आपल्याला सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सहज सोडवायला मिळतील. Thank you.